भाजी बनवायची आहे. चिकन सूप घेतलेला आहे खायला काढून आणि आता रस्सा बनवायचा आहे काळा. खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक केलेलं हे टाकून घेत आहे. घरचा मसाला हा एक घरचा मसाला, धने पावडर, धने पावडर टाकलेले आहे. चिकन मसाला, चिकन मसाला टाकलेला आहे. घरकुल मसाला टाकत आहे. तर घरकुल मसाला आहे ना पहिलं खूप जास्त वापरायचे असं मसाले भाताला, चिकन भाजीला एवढंच एक मसाला टाकायचे. आणि आता तसं आहे ना टाकीत नाही तर जास्त करून वापरीत नाही तर. आणि इकडं तर भेटत नाही, मी गावावरून आणलेला आहे, गावाकडून आणलेली आहे अशी एक ही पाहू शकता. ही मोठी पुडी आणली होती आणि अशा पण छोटले आणलेले आहेत. काही मसाले टाकून झालेले आहेत आपले. घरचा मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला टाकलेला आहे आणि घरकुल मसाला टाकलेला आहे. आता हे वाटण करून घेतलेलं टाकायचं आहे. यामध्ये ना भाजलेला कांदा, थोडीशी ख तीळ भाजलेले, खसखस थोडी भाजलेली, म्हणजे एक चमचाभर दोन्ही मिळून, आणि कोथिंबीर भरपूर सारी कोथिंबीर टाकली होती त्यामध्ये. जे आहे यामध्ये ना आपल्याला हे थोडं थोडं सूप टाकून छान परतून घ्यायचं आहे. आधीच खूप जास्त तेल नाही टाकायचं. आता हे पाहू शकता तरी आहे ना ही अशी, ती टाकून घ्यायचं. म्हणजे आपल्याला भाजीला तेल पण जास्त लागत नाही आणि भाजी पण छान लागते. आणि सूप टाकल्यामुळे भाजीला म्हणजे मसाला परतताना हे सूपच टाकायचं. आणि तर गरम पाणी लागत असेल तर गरम पाणी टाकायचं. आमचं तर आहे ना हे जे सूप आहे यामध्येच भाजी होऊन जाते. असं सूप थोडं थोडं टाकून छान परतून घ्यायचं. एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, ते टोमॅटो टाकायचा आहे. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतं, छान होती. तर मी टोमॅटो टाकलेला आहे आणि पाहू शकता आपला मसाला किती छान परतलेला आहे. थोडं थोडं सूप टाकून हा मसाला परतायचा. सुगंध कांद्यासोबत पण भरपूर सारी बारीक केलेले आहे, त्यामुळे कोथिंबीरच उडून गेलेली आहे. आणि कोथिंबीर आणायला गेले असते पण पाऊस चालू आहे, बाहेर पाहू शकता पाऊस चालू आहे, त्यामुळे आता जात नाही आणायला. पाऊस उघडल्यावर आणता येईल, कारण हे चिकन काय आत्ताच खाणार नाहीत आम्ही, नाश्ताही केलेला आहे पण बनवून ठेवत आहे. तर आत्ता थोडीशी परत कोथिंबीर चिरून बारीक करून टाकायची. आत्ता आपल्याला हे सूप हे टाकून घ्यायचं आहे.
मसाला आपला छान परतलेला आहे. सगळं मसाल्यावर परतण्यावर भाजीचं होतंय. आणि चिकन पण चांगलं पाहिजे ना, असं तेलकट तेलकट सारखं धुतलेलं धुतल्यावर पाणी निघलं पाहिजे, तेव्हा हे चिकनचा रसा छान होतोय. आणि हे बॉयलर आहे गावाकडं, आपल्या इकडं तर काही भेटत नाही, गावाकडं भेटते. तर आता चवीनुसार आहे ना मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर उकळी आलेला आहे. आता त्यामध्ये ना हे जे पाहू शकता तुम्ही फुटाणे भाजून घेतलेले होते याच्यात, आणि दोन चार लवंगा, मिरे, तेजपत्ता, दालचिनी हे भाजून घेऊन बारीक केलेलं आहे. आणि आता याच्यात चाळून घेतलेलं आहे. चाळून घेऊन पाणी टाकून आता हे भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. घट्ट पण होते आणि चव पण छान लागते खायला. काय सुरेख भाजी दिसते पाहू शकता, तरी तर काय आलेले आहे. शकता आपली ही चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. या चिकन खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खायला खूप अशी टेस्टी रसा पाहू शकता हा.